नमस्कार मंडळी, तर तुम्ही कशा आहात? तर तुमचा पुन्हा एकदा हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे रियांश भाईचा वाढदिवस आणि त्याला आता मी शुभेच्छा पण देणार आहे, पण तो आता गेला आहे शाळेमध्ये आत्ताच. तर मी थोडा लेट उठलो, आत्ताच नाश्ता बिष्टा झालेला आहे. तर आता बायकाही पण तिकडे घेतले भाजी निसाला, रात्रीचं जेवण असणार आहे, खूप मोठा वाढदिवस असणार आहे, पाचवा वाढदिवस आहे बाईचा. तर आता तुम्हाला बघायला पण भेटेलच. तर आता मी दाखवत आहे, चला. सकाळ सुरुवात केलेली आहे बायकाही भाजी करायची. बघा नाही, एवढा सामान आणलाय जेवायला. काय काय आहे पण व्हेजच का फक्त? हा, सगळी भाजीच दिसतंय.
भाजीतच या.
हे काय दुपारचा का?
दुपारचा या जेवायला.
दुपारी मी चिकन खाणार आहे.
आज भाजी, आज आमची वैष्णव.
मग काय आहे जेवायला रात्री?
स्वतः.
रात्री जेवायला काय असणार आहे सांगा?
वाटाण्याची, पनीर वाटाणा.
आणि
बिर्याणी बनवायची.
पुलाव बिर्याणी असणार आहे बोलतोय. तर आता बघूया. आता बघा इथे भाजी निसाचं काम चालू आहे सगळं, सगळ्या बायका बसलेल्या आहेत. इथं बघा सगळ्या बारीक बारीक पोरींना भांडी घासायला लावले. बघा.
मामाने सांगितलं भांडी घासायला. आणि याला 100-100 रुपये देणार आहे.
100-100 रुपये पण भेटणार नाही. तुम्ही कामवाल्या काम करायला आले आणि फुकट जेवायला भेटणार नाही, त्याच्यासाठी काम करायला लागतंय.
भेटला ना किती?
समजला? पटापट भांडी घासा. आणि पेरू पण, आपले पेरूचं झाड आहे, या पेरूचं इथं झाड आहे, तर पेरू पण काढून घ्या आणि त्या खा बिंदास. या पोरी भांडी घासाचं पैसे मागितले वाटतं. हा, काय भेटणार नाही. ते पेरू, पेरू का झाले का घासून? हे एवढा मोठा
आम्हाला एवढा मोठा घासायला.
घासा घासा.
कुणाला चहा पाहिजे होता? अरे एवढा चहा ठेवला.
आता टॅबलेट तर घ्या ना चहा.
मग पोरगा अकरा आणि पोरगा ठेवलाय. आणायला जायचं रियांशला. आता घ्या अर्धी कसं चहा पी. आता तुम्ही घ्या.
आमचा बर्थडे बॉय आलेला आहे आता शाळेमधून. बघा किती चॉकलेट वाटले शाळेत. काय नेलता शाळेत पोरांना? पोरांना काय नेलता पहिले सांग. आहे काहीच नाही. अरे इकडे ये. काय नेलता शाळेत पोरांना?
चॉकलेट आणि तरलं नेलं.
काय तल्लर? कसलं तल्लर? ए इकडे. आमचा रियांश भाई आले आता शाळेमधून, चॉकलेट विकलेट नेलती त्यांनी पोरांना वाटायला, बर्थडे होता तर. तर आता मी त्याला शुभेच्छा देतोय. तर रियांश भाई, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा Pritesh Patil आणि मित्र परिवार. आता काय thank you बिंक्यू बोलायचं आहे का नाही? Thank you. मला काय देणार आहे सांग आता पार्टी? काय भेटत सांग?
चला तर आता आम्ही निघालो आहे शेतावर जायला. तर आता रियांश भाईच्या वाढदिवसानिमित्त आंब्याची झाडं लावण्यात आलेली आहेत. आम्ही शेतावर किती लावले झाडं राक्षा? बरीच लावले, 18-19 झाडं लावले. नारळीची पण आहे, चिकू, बरीच झाडं लावले आहेत. आता आम्ही दाखवणार तुम्हाला शेतावर जाऊन. ना रियांश?
हा.
तर आता तुम्हाला लिंबूचं झाड पण बघायला भेटेल. बघा लिंबू पण आले. लिंबू कुठे आहे दाखव, लिंबू कुठे आहे?
लिंबू आले. हा. बघ, लिंबू छोट छोट आले.
तर अशी बरीच झाडं लावलेली आहेत बघा.
यो आंब्याचा.
चला आता तुम्हाला
आमचं बैल आहे ताज्या आता, तो आता मेला. आता माझा बापू बर्थडे देणार आहे. लावा आमचा विंजो चषा. आम्ही चषा पण येणार.
कुठल्या चक्रा घेणार आहे
अब शर्तीनं जातोय तो चषा येणार आहे आम्ही.
आणि तुझ्या बैलाचं नाव काय ठेवणार आहे आता तुम्ही?
देणार आहे ताज्या मारा.
काजा मोरा. परत
ताज्या मारा आणि मथुर.
मथुर.
हा.
कुठला मथुर? छोटा मथुर, मोठा?
छोटा मथुर.
एवढाच. चला तर तुम्ही बघितले असेल आता झाडं लावलेली शेतावर. तर आता परत आम्ही चाललोय घरी. तर आता पुढचा कार्यक्रम बघायला भेटेल तुम्हाला आता. तर चला, आता आम्हाला कोण खुर्च्या व्हायला भेटलं नाही, स्वतः बर्थडे बॉय खुर्च्या वाहत आहे बघा.
ओय, तेरस सगळं न्या, फक्त 20 ठेवा खाली. 20 इथं ठेवा.
मग हे आमदार आहे.
तेरा आहे का?
आता इथं जेवण करायला आता सुरुवात होणार आहे आपली बघा. तर आता शेगडी यांना कुठलाच पेटवणं येत नाही ना, जेवण घालायला येतात. हा शेगडी अजून पेटवायची माहीत नाही. मी तर जेवतोय म्हणून आता आल्याच तो. आणि बर्थडे बॉय बघा, बर्थडे बॉय हा पेटली एकदाशी. नारळ बोल, नारळ बोल, नारळ बोल. भिजव डोक्यावर टाक. पाणी पिवते ना त्याला.
चला तर आता जेवण आपलं झालेलं आहे, मस्त जेवण करून आता बघा इथे आता जेवण बनवायला घेतलेलं आहे. ती सर्व संध्याकाळची सोय बड्डेची. तर व्हेज बिर्याणी असणार आहे. आणि इकडं बघा पेस्ट, आला लसूण पेस्ट आणलेले आहे बनवून. उद्या तू काय मदत करणार आहे जेवण बनवायला? तुला काही रताली येतं का बनवताना? रताली येतं का? आपल्या रताली उकड ना तर, कारण की आपण व्हेज बिर्याणी खाणार नाही ना. आपल्याला चिकन आणायला लागेल. ए गोट्या, चिकन आहे ना? यांना कोशिंबीर करताना येत नाही, सगळं विचारतात कसं करायचं काय करायचं. या बायका काय कामाच्या आहे ना, हा कला जन्माला आले ना या बायका, म्हणून विचारून लागला प्रत्येक वेळेस म्हणा. काय होईन कांदा
टमाटा पण आहे ना, पेस्ट आहे.
मग सुरुवात केलेली आहे, आता बघू शकता तुम्ही जेवण बनवलं. आमचे दोन कुक. बरं मोठं म्हणजे त्याच्यापेक्षा मोठं मोठं जेवण बनवलेलं आहे. हा तर तुम्ही बघू शकता सगळी गडबड चालू आहे इथे. आता जेवण बनवला आम्ही घेतलेलं आहे, पण गडबड यांच्या बायकांची आहे बघा. ह्या बायका आहे ना, इथे भनभन भनभन चालू असते. नको मारायला वहिनी, पहिले सांगा इथं सगळा झाला आपला बनवून. हा सुट्टी नको मारा सांग. हा एक सुट्टी नको घ्यायला.
एवढा सकाळी कापून गेलो मी काम मग.
इथे अजून आपलं जेवण झालं नाही. इकडे बघा फुल डान्स चालू आहे रियांश भाईचा.
चला तर आता आमचा सर्व जेवण झालेलं आहे. तर आता फक्त भात घालायचा राहिला आहे. हे बिर्याणी पण झालेली आहे बघा, पुलाव राईस तुम्ही बघू शकता. आता फक्त साधा राईस घालायचे आहे फक्त आम्हाला. आता पण घेऊ आम्ही घालून आता. तर चला तर इथं बघूया आता काय चाललंय तुमचं. इथं भजी चालू आहे बघा.
मी काय नसेल करीत तेव्हा.
काय येतंय का? फक्त भांडी घासायचं कामाचे.
केला कोणी तुम्ही का?
मग कोणी केला? हे काय बारीक करून करता ते बटाटे हे करायचा जमेचा असा फ्राय करून दाखव ना.
पाहिजे तर तुला बोलता आणि पण काढायचं
हे वरमाई बघा, आता पोऱ्याचं लग्न आहे आज. आता वरमा अजून नटली नाही तर बघा. अजून झाले का नाही तयार तुमच्या? अजून ब्लाऊजच झालं नाही यांचा बघा.
एका साईड.
यो अरे भावा माझ्या एक खांबा दे उसना फ्राय चिकन आणि लालबाग चकना. शेवटचा पॅक मी मारून घेतो, आई शपथ दारू मी सोडतो. <laughs>
चला तर मंडळी, फायनली आमचं जेवण झालेलं आहे सर्व. तुम्ही बघितले असेलच. खूप दमलो बनवता बनवता. मी फक्त काय कांदा घातलेला होतो, जास्त काय केलं नाही, तेच बनवला, तुम्ही बघितले असेलच. तर आता भेटूया नंतरच, आता बर्थडेच्या वेळी खूप पब्लिक येईल तेव्हा. तर आता चला थोडा आराम करतो. चला तर आता चाललोय रियांश भाईला गिफ्ट घ्यायला. स्वतः त्यालाच घेतलंय पाठी, तुम्ही बघू शकता. तर याला घेऊन आले आता डीमार्टला, बघूया आता काय गिफ्ट भेटतंय बघूया. पुढं तिकडे पुढं जा, इकडं नाही. रियांश, तुला काय पाहिजे?
मला शर्ट आणि पॅन्ट पाहिजे.
शर्ट पाहिजे?
हा चला शोधो.
बघू आता शर्ट मागते भाई बड्डेला. कुठे आहे शर्ट? कुठलं पाहिजे बघ. इकडं पोरींचं आहे, इकडे आहे ना पोरांचं. हे बघ इथे आहे बघ.
पॅन्ट आता आम्ही शर्टच घातला आमची पॅन्ट ना एवढी साईज.
आता बोलते पॅन्ट नको, फक्त शर्टच पाहिजे. पॅन्टची साईज भेटत नाही इथे. तर आता आम्ही निघतोय, आता थंड वगैरे घेतो. चला थंडा काय सांगितलं झालं अश्विनी? 4 बॉटल सांगितले. चला तर आता थंडा बिंडा घेतलेला आहे. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. तर शर्ट घेतलाय गिफ्ट इकडे भाईला. तर चला भेटूया आता डायरेक्ट नंतरच. तुम्ही बघू शकता रियांश भाईचा स्टॉपवर बॅनर लावले भला मोठा बघा. बघितला घेतला बघा. डेकोरेशन तर चालू केलं आहे. समोर मोठी कमानी बांधले फुग्यांची. तर आता रेडी तर झालंय, मस्त कपडे बिपडे घातलेत. तर आता चाललोय रियांश भाईच्या बड्डेच्या इथे. तर बघा ताई आलेली आहे आमची, मेकअप बघा. मस्त तयारी बियारी करून आलोय मी आता. तर तुम्ही बघू शकता आता रियांश भाईचा वाढदिवस, मस्त डेकोरेशन तर केलेलं आहे बघा. गट्टू बट्टू पण आलेला आहे आमचा गट्टू बट्टू.
आणि इथे जेवलो मी.
टेरेस आहे का इथं नाही? आणि हा रियांचा तिकडे आम्ही काय तिकडून आले का?
तयारी केली बाबूला काय?
हा होय. रियांश कुठे? बघा. होय, 500 रुपये मेकअपला आला. 500 रुपयाचा मेकअप, 500 रुपयाचा मेकअप आणि हे 200 रुपये.
थांब साईड. ए कपू. ए जमू, काय आणलाय? हा, काय आणलाय? इकडे बघ. ए, काय आणलाय जमू? दाखव काय आहे? अरे, टी शर्ट. चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riyansh, happy birthday to you. युट्यूबला दिसशील ना, युट्यूबला. जेवायला कसं झालं सांग आपल्याला, सगळं मी बनवलं आहे.
हे माझ्या चॅनलला टॅग कर.
कसं आलं जेवण पहिले मला सांग. भाजी कशी आले? पण आम्ही स्वतः आम्ही बनवली तिघाही, पण लय आम्ही मेहनत घेतली, शिजतच नव्हतं वाटणं. छान झाले ना? चला. हा सगळा झाल्यानंतर आता जेवायला सुरुवात झाली, तर आता याने गिफ्ट घेऊन आले. कुठून आणलं काय माहित गिफ्ट? हा सगळं झाला. काही सोडतच नाही. ए बाबा इकडे बघ, ए बघ माझ्याकडे बघ, हे 15 जेवायला भेटा इकडे बघ. अरे पोरी आता परत खाल्ला तरी अजून जेवताना बघा, सगळी उठली जेवतो जेवून तरी अजून जेवतो नाही. बघा अक्का परत काम करून मग आम्ही काय बिनकामाचं हो काय भेटले तिकडे स्टॉपवर जा, भेटतील विकत. दे तुला काय पाहिजे? अय, काय कमी भरलंय? वर्णन मीठ कमी बोलतंय. मग काका तुला काय ओके ना? भजी बिजी भजी भेटली ना? आता बनवायला दिल्या खाली पाण्यात भजी चालताना आता. काय तर वेदिकाने बघा 500 रुपये घालून मेकअप केलेले आहे रियाच्या बर्थडेला.
इज्जत घाल नको माझी.
तर आता हे बघा फुकट मेकअप केलंय, कुठली भारी दिसतंय, फुकट केलेले 500 रुपये दिले, काय गरज आहे?
आणि मी 5000 रुपये संपवले हिच्या
काम तरी केले.
ए
मेकअप साठी. खरं.
बरं आहे ना?
कुठला माणसं पाहिजे असेल तर 500 रुपये हजेरीमध्ये भेटतील आपल्याकडे आहेत, काय टेन्शन घेऊ नका.
मग काय?
तर बघा आता वहिनी आल्या जेवण वाढायला, सगळी पाहुण्यांचा उरकला कालचा, तर आता वरती पण आल्या. नुसती धावपळ चालू आहे सकाळपासून. आणि आता त्याच्या बाया आलतं वाटतं अंगान बघा, सेम अवतार बघा, सेम बाया. तो दे फेकून. तर सगळे लाचची पंगत असणं आहे, म्हणजे सगळी घरातली आहेत बघा, सगळे जेवायला बसलेले आहेत. हो इथे आहे ना, इथे रास जेवण रास म्हणजे तरी 7-8 भाकरी खाईन सहज. काम कारीचं नसेल केला 100% कारीचं काम नसेल केला. आणि मी आता जेवणार नाही कारण की इथं भाजी आहे. मी खाली जाऊन चिकन आणलेलं आहे मस्त, तो खाणार आहे मी नंतर, तुम्हाला बघायला भेटेल. चला तर मंडळी आता मस्त जेवण झालेलं आहे माझं, चिकन खाल्लं मी, पण मी दाखवलं नाही, आता मस्त जेवलं आहे. तर आता रियांश व्हायचं आपल्याला गिफ्ट ओपन करायचे आहेत, तर तुम्हाला पण बघायला भेटेल काय काय भेटले आता दाखवतो तुम्हाला पण. तर चला मंडळी तुम्ही बघू शकता गिफ्ट फोडायला तर सुरुवात केलेली आहे रियांशनी. बघा
हे तू घे, तुम्ही मावशी सांगतो की तो तो घे. तो खेळलाय का?
मागू या बाई, मागू.
हा, राहू दे.
काहीतरी भेटलं. घर असं भेटत, घर बनवायचा.
खेळायचं काय?
घर बन नाही, क्रिकेट आहे, बॅट आहे, Bat ball.
काय आहे हे बॅट बॉल.
रियांशला बॅट बॉल नाही आवडत. मी खोलतो.
बॅट बॉल आहे बघ.
आता मला भेटलेला आहे, तो भेटलेला आहे मस्त. आता माझा आहे बर्थडे, आता ना मी आता आम्ही सगळं खोलून देतो आता तर.
अरे पण मस्त आलेला आहे.
काय चष्मा? अरे वा वा.
रियांश खुश. भारी.
अरे हिरो रे.
शाहरुख खान. ए बालू काकांनी काय दिले आमच्या रियांशला बघू दे. मी पण असं पहिल्यांदा गिफ्ट बघितलं मी ना असा.
बर्फी आणले काय? पहिल्यांदा गिफ्ट, पहिल्यांदा गिफ्ट.
नाही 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 आहे
ए चॉकलेट आहे.
चॉकलेट आहे.
चॉकलेट आहे.
ते आहे कोंबडी काहीतरी.
मला वाटलं बर्फी आणले काय. चला कॅडबरी भेटली आहेत.
हा? हो, याला पण नाव नाही. यो कुणीतरी दिला.
ते निशा का वस्तूच्या हाताने होती का?
कुणीतरी आता आता काहीतरी नाव आहे बघ.
नाही, सानिका भालेराव.
हा.
ए
बाबा तिला भारीच कपडा असतात. काय मस्त आहे का?
बोल.
हे ड्रेस भारी आहे पित्या.
हा.
T shirt.
त्याने एक
चला तर मंडळी, आत्ताच आमच्या रियांशचं गिफ्ट आम्ही ओपन करून बघितलेलं आहे. बघा,
रियांशला असतं ह्योच आवडलेला आहे.
सर्वात जास्त टेडी आवडलेला आहे रियांशला.
रियांचा
तो आता मी घेऊन जाणार आहे. जाऊ का? नाही.
केतन अंकलचा आहे तो. केतन अंकलने आणलाय.
तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा वाढदिवस आपल्या रियांश भाईचा?
सर्वात आवडता गिफ्ट.
एक नंबर बर्थडे झाला. तर आता मी हा व्लॉग इथंच एंड करतोय.
ए तो कोणी आणले बोली? प्रणाली का?
तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच. तर व्हिडिओला आता मी इथं स्टॉप करतो.
नाही, क्रीम बिम सगळं आहे.
चला बाय.
अरे तिला चालते म्हणजे.